नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, मुंबई कांदा बाजारभाव असेल, लासलगाव कांदा बाजारभाव असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, या सर्व कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट. त्याचबरोबर सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, येवला असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा बाजाराचे अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर केला. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव याचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सर्वात आधी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अमरावती या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाचा अपडेट जाणून घेऊया. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट अठरा हजार नऊशे क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पाहायला मिळते. अमरावती मार्केट तीनशे वीस क्विंटल अवकाळी पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज सर्वाधिक टॉप मार्केट तीस रुपयाच्या घरात अमरावती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी येवला पाच हजार क्विंटल अवकाळी तीनशे ते एकवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. येवला शहरामध्ये सरासरी दर तीन रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये येवला या ठिकाणी आपल्याला मार्केट पाहायला मिळते. सरासरी दर या ठिकाणी बावीस रुपयापर्यंत आहे. सोलापूर मार्केट आठ हजार चारशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते बावीस रुपये सोलापूर या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर साक्री बारा हजार एकशे साठ क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. साक्री शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस पॉईंट पाच रुपये साक्री येथील टॉप क्वालिटी आजचा कांदा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला पंधराशे रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये, नागपूर सोळाशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, हिंगणा दोन हजार रुपये, अमरावती तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती तीन हजार, पुणे पिंपरी सोळाशे, शेवगाव सोळाशे, नागपूर दोन हजार, येवला अंदरसूल चौदाशे चौसष्ट, येवला तेराशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचप्रमाणे पुणे मोर्शी या ठिकाणी सोळाशे ते दोन हजार रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. येवला सोळाशे रुपये, चांदवड सोळाशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार एकवीसशे रुपये, साक्री चौदाशे ते सोळाशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओवर सविस्तर बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला.